जितेंद्र आवाड आणि समोरच्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे ते ठाणे लोकसभेमध्ये नरेश मस्के यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत ते पाहिल्यानंतर त्यांची घाबरगुंडी झालेली आहे म्हणून अशा पद्धतीचे ते आरोप करत आहेत मी आता त्रेपन्न वर्षाचा आहे चोपन्न वर्षाचा आहे मी पंचवीस सव्वीस वर्षाच्या असतानाची ती कहाणी स्टोरी बनवण्याचा प्रयत्न करत आहे की मी काँग्रेसमध्ये जाणार होतो शरद पवारांनी फोन केला उद्धवजींना फोन केला की त्याला जाऊन देऊ नका माझ्या ते स्वतःबरोबर शरद पवारांनाही गद्दार ठरवत आहेत मी शिवसेनेत होतो राणे साहेबांनी त्यावेळी भूमिका घेतली जी कोकणातला होतो राणे साहेबांबद्दल थोडी आपुलकी होती परंतु काँग्रेसमध्ये जाण्याचा काही विषय नव्हता माझी जी, जी काही चर्चा कोणी घडवली त्यांच्या सोबत राहून आरोप करताय स्वतःचं महत्व वाढवण्याकरता जर मी काँग्रेसमध्ये जाणार होतो आणि ही खबर जितेंद्र आवड शरद पवारांना देतात आणि शरद पवार उद्धवजींना सांगतात की नरेश मस्के यांना काँग्रेसमध्ये जाऊन देऊ नका नरेश मस्के खूप कामाचा माणूस आहे पंचवीसाव्या वर्षी सव्वीसाव्या वर वर्षी माझ्या वयाच्या जर शरद पवारांना माझी दखल घ्यावी लागते तर त्यांनी माझं मोठेपण सिद्ध केल्याबद्दल मी प्रथम आभार मानतो आणि हे काँग्रेसमध्ये आणि राष्ट्रवादीचे हे जरी राष्ट्रवादीचे होते आणि तेव्हाही त्यांची युती होती आघाडी होती आणि जर मी काँग्रेसमध्ये जाणार होतो आणि ही खबर राष्ट्रवादीवाले शिवसेनेला देतात शरद पवार शिवसेनेला फोन करतात याचाच अर्थ ते तु, तु, आघाडीशी गद्दारी करत होते राष्ट्रवादीवाला काँग्रेसमध्ये जाणारा माणूस थांबवतो याचा अर्थ तू तुमच्या आघाडीशी गद्दारी करतोय म्हणजे पंचवीस वर्षासुद्धा सुद्धा पूर्वीसुद्धा आवाड गद्दारी करत होते आणि शरद पवार पण गद्दारी करत होते याचा अर्थ तोच होतो केवळ कथोकल्पित ही सगळी स्टोरी आहे मस्के ला दर मस्के नरेश मस्केला कुणाचा जर नरेश मस्केची जायची इच्छा असती तर कुणाचा जन्म जाता त्याला वेगळा शब्द आहे तोसुद्धा नरेश मस्केला कधी अडू शकला नसता आवाड काय आणखी कोण असतील कोणाचाही जन्मदाता मी शुद्ध मराठी शब्दात बोलतो आहे की कोणी मला अडवू शकला नसा मी शिवसैनिक आहे शिवसेनेच्या भूमिकेशी किती प्रामाणिक आहे ते येणाऱ्या सर्व जनतेला मग ह्याच आवाडांनी जेव्हा सुभा सुभाष गोयरांनी राज्यपाल नियुक्तीचा आमदार तिचा राजीनामा दिला त्यावेळी बारा बंगला येथे मला बोलवलं अजितदाता यांना फोन लावून दिला आणि तू राष्ट्रवादीत ये तुला आम्ही राज्यपाल नियुक्त सदस्य जे सुभाष भोईर यांनी राजीनामा दिला ते त्यांचं शिल्लक ते देतो त्याच आवाडांना आम्ही अजितदादांना सांगितलं मी शिवसैनिक आहे मी कधीही शिवसेना सोडू शकत नाही याला पुरावा नजीब मुल्ला आहेत त्यांना तुम्ही जाऊन विचारा नजीब मुल्ला याला पुरावा आहे आवाड साहेब तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे तुम्हाला माहिती आहे आता मुमरा पण धोक्यात आहे त्यामुळे अशा पद्धतीचे वक्त आणि आव्हाडसाहेबांचं जे माझ्यावर हे सध्या जे प्रेम आहे याच्या मागचं कारण मुंबऱ्याचा जो, जो खुट्टा आहे तो खुट्टा नरेश मस्केने हलवलेला आहे आणि म्हणून आव्हाडसाहेब घाबरले त्यांच्यासोबतचे नगरसेवक आज शिवसेनेच्या जोडीला आहेत शिवसेनेचं काम करत आहेत राष्ट्रवादीचे नगरसेवक हा खुट्टा तो कुठ् आहे तो नरेश म्हस्केने हलवलेला आहे त्याच्यामुळे अशा पद्धतीचे वक्तव्य करत आहे